ज्या आपल्यासोबत काही दिवस व्यतीत करणार आहेत त्या आदरणीय श्रीमती शालिनी किरकन मॅडम आपल्यासमोर उपस्थित आहेत. तुम्ही उपशिक्षणाधिकारी नावही वाचत असाल, आपल्यासाठी जिल्ह्यातले एक वरिष्ठ साहेब ते आहेत. M P S C Maharashtra Lokseva Aayog, Maharashtra public service commission या अंतर्गत मॅडमची नुकतीच निवड झाली आहे आणि प्रोबेशन कालावधी या अनुषंगाने मॅडम आपल्याकडे आल्या आहेत. मी शाळेचे अध्यक्ष श्री सचिन भाऊ घातली मॅडमचं मनोगत मॅडमने व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करेन.
मुद्दाम तुम्हाला पाचवी, सहावी, सातवीच्या सगळ्यांना बोलवलेले, पण आता मॅडमच्या शब्दात आपण ऐकूया. मॅडमना विनंती करतो की माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन करावं.
अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आणि शाळा त्यानंतर शाळेतले सर्व शिक्षकवृंद, गावातील सन्माननीय व्यक्ती यांचा मी आभार मानते की त्यांनी आपला हा छोटेखानी कार्यक्रम अरेंज केला. आणि तुम्हाला मी काही ते खूप मोठं भाषण वगैरे देणार नाही आहे, कारण तुम्ही खूप लहान आहात. फक्त तुमच्या भाषेत समजेल असं थोडंफार सांगते. मी तुमच्यासारखेच जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेले आहे. सातवीपर्यंत आमच्या गावात पण शाळा होती. त्याच्यानंतर दहावीपर्यंत शिक्षण माझं प्रायव्हेट स्कूलमध्ये झाले. पण जिल्हा परिषदशी आपली जी नाळ जोडलेली असते त्याच्यामध्ये मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आपण घडतो खूप चांगले. आणि आता तुमच्या शिक्षकावर डिपेंड आहे की तुमचं भविष्य काय आहे. पूर्ण तुमचं जे पुढचं आयुष्य घडणार आहे ते तुमच्या शिक्षकांच्या हातात आहे. आणि सुदैवाने तुम्हाला खूप चांगले शिक्षक लाभलेले आहेत जे तुमच्यासाठी सगळं करायला तयार आहेत. फक्त तुम्ही त्यांना साथ द्या. आणि तुमचं आता प्रत्येक गोष्टीत तुमचे स्वप्न, प्रत्येकाला काही ना काही स्वप्न असलं पाहिजे असं मला वाटतं. स्वप्न बघा, खूप मोठी स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण होतात, पण त्यासाठी मेहनतही आपल्याला घ्यावी लागते. असं नाही आहे की कुठलंच स्वप्न असं नाही आहे की ते पूर्ण होणार नाही. फक्त त्याच्यासाठी काय असते, एकाच गोष्टीची गरज असते, आपली मेहनत. आपण आता बघतो हे मोठे मोठे अधिकारी झाले किंवा मग तुम्हाला आता तुमचे आदर्श तुमचे शिक्षक आहेत. तुम्ही पण होऊ शकता, आमच्याहून मोठे होऊ शकता, तुमच्या आयुष्यात साध्य करू शकता. फक्त मोठे मोठे स्वप्न बघा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. आणि या सगळ्यांमध्ये तुम्हाला तुमच्या शिक्षकांची साथ लाभणार आहे.
तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, प्रत्येक गोष्ट. आता काय करू शकता तुम्ही याच्यामध्ये, तुम्ही ज्या वयामध्ये आहात आत्ता फक्त तुम्ही एवढं करा की तुमचं काम काम जे आहे, तुमचा अभ्यास तो तुम्ही प्रामाणिकपणे करा. आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळणार नाहीत, पण आयुष्यामध्ये खूप काही आपण घडू, स्वतःचं आयुष्य आपण स्वतः घडू शकतो. आपल्या आयुष्याचे शिल्पकार आपण आहोत. मग आता तुम्ही ठरवा की तुम्हाला कसं आयुष्य हवे. तुम्ही तुम्हाला जसं आयुष्य हवे ते तुम्ही घडू शकता. ते सगळं तुमच्या हातात आहे आणि ही सुरुवात आहे, हा बेस आहे. तुम्ही शाळेत कसं वागता, कसं शिकता, कसं समजून घेता, किती तुमच्या शिक्षकांचे इफर्ट्स तुम्ही स्वतःमध्ये उतरवता, त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी दडलेल्या आहेत. कुठल्याही क्लास किंवा वर्ग, ही तुमची पायरी आहे बेसिक, इथूनच तुम्ही पुढे जाणार आहात. हा तुमचा बेस आहे. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करा, छान शिक्षकांचा ऐका, हेच तुमचे गुरु मार्गदर्शक. तुम्ही जेवढ्या उत्साहाने शिक्षाल, सगळ्या गोष्टी करसाल, तेवढा त्यांना पण छान उत्साह येईल, तर तुम्हाला अजून सांगतील. नवोदयला कोण कोण आहे रे? अरे वा, छान. म्हणजे आता हे का वेगळे पडले असा विचार केलाय का तुम्ही? हे नवोदयला आहे तेवढे आणि बाकीचे का नाही आहेत? त्यांना नाही आहे का इंटरेस्ट? असं नाही आहे. तुम्ही त्यांच्याकडे बघून आता तुमच्या शिक्षकांनी हा खूप चांगला हे पुढाकार घेतलेला आहे की त्यांनी वेगळा क्लास घेऊन तुम्हाला शिकवत आहेत, ते तुमच्यावर एवढी मेहनत घेत आहेत. तुमचं पण काम आहे ना की आपण खूप छान करायचं, त्यांना प्रतिसाद द्यायचा, आपल्या शिक्षकांना छान वाटेल आणि आपण काहीतरी केलं तर आपल्या शिक्षकांची पण मान उंचावेल आणि आपण पण आयुष्यात खूप पुढे जाईल असं वाटतं ना तुम्हाला? करायचं झालं तर माझं दहा सातवीपर्यंत शिक्षण गावातच झालं. त्याच्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. मी एक दोन वर्ष बी एम एस केलं होतं, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला कॉलेजचा, त्याच्यामुळे मी सोडून देऊन नंतर बी एस सी केलेलं आहे. माझं ग्रॅज्युएशन बी एस सी केमिस्ट्रीमध्ये झालेलं आहे. एक B S C first year केलं, त्याच्यानंतर दोन वर्ष उरलेली मी पुण्यात केलेलं आहे. आणि पुण्यात ग्रॅज्युएशन केल्यानंतर मला असं वाटलं की आता म्हणजे मा माझा लहान मुलगा होता, त्याच्यामुळं मी स्पर्धा परीक्षा करण्याचा विचार केला. कोणत्याही क्षेत्र, आता माझा भाऊ पी एस आय होता म्हणून मी या क्षेत्राकडे वळले. असं नाही की स्पर्धा परीक्षाच केली पाहिजे, करण्यासाठी खूप आहे आयुष्यात. तुम्ही खूप छान अभ्यास करा, दहावीला बारावीला तुमचे इफर्ट्स चांगले द्या आणि एक कुठलंही चांगलं ग्रॅज्युएशन करा. असं इंजिनिअरिंग, मेडिकल असं केलं पाहिजे असं काही नाही. संधी खूप आहेत, प्रत्येक क्षेत्रात खूप संधी आहेत, पण ते तुम्ही कसं करता त्याच्यावर तुमच्या पुढचं संधी डिपेंड करतात. तुम्ही कोणतंही क्षेत्र किती सिरियसली, कोणताही घेतलेला विषय तुम्ही किती सिरियसली करता आणि प्रत्येक क्षेत्रात संधी आहेत, फक्त आपल्यात तेवढं नॉलेज पाहिजे. कुठेही जा, असं नाही की स्पर्धा परीक्षा करा, मेडिकल करा, इंजिनिअरिंग करा, असं काही प्रेशर नाही आहे. तुम्हाला जे आवडतं ते करा, पण छान करा, म्हणजे ते मन लावून करा, त्याच्यामध्ये मग तुम्हाला खूप साऱ्या संधी उपलब्ध होऊ शकतात.
स्पर्धा परीक्षेचं सांगायचं झालं तर स्पर्धा परीक्षेचं विश्व खूप मोठं आहे. इथं अभ्यास केला तुम्ही तर सक्सेस होण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. पण आता असं झालं की सगळेजण स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा म्हणतात, पण मला असं वाटतं की याचं एवढं हे करण्यापेक्षा आत्ताच तुम्ही ठरवू नका की तुम्हाला स्पर्धा परीक्षाच करायची आहे. तुम्ही एक छान दहावी बारावी करा, त्याच्यानंतर एक चांगलं ग्रॅज्युएशन करा जिथे नोकरीची शाश्वती असेल, असं छान प्रकारे ग्रॅज्युएशन करा, कुठली तरी चांगली डिग्री घ्या, त्याच्यानंतर तुम्ही या क्षेत्राकडे वळला तरी चालेल. आणि इथे कसं आहे, क्षेत्र खूप चांगलं आहे, अभ्यास करणाऱ्या मेहनतील मुलांसाठी चांगलं आहे, पण असं नाही की प्रत्येकच लोक इथं येऊन यशस्वी होतील. त्याच्यामुळं हे तुम्ही प्लॅन बी म्हणून ठेवू शकता. आधी ग्रॅज्युएशन करा, त्याच्यामध्ये व्यवस्थित करा आणि नंतर तुम्हाला करायचंच झाले, अधिकारीच व्हायचे तर तुम्ही M P S C, U P S C ह्या यांसारख्या परीक्षा देऊ शकता. त्याच्यासाठी परीक्षामध्ये फक्त M P S C, U P S C नाही आहे, आपल्या ऑल इंडिया लेवलची नीट एक्झाम आहे, सी ई टी आहे, जे ई आहे, त्यासाठी पण तुम्ही प्रयत्न करा, ते पण खूप चांगलं आहे. आणि फक्त एवढंच की कोणतीही गोष्ट करताना प्रामाणिकपणे करा. आता तुमचे आदर्श, तुमचे मेंटॉर सगळे तुमचे शिक्षक आहेत, तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्या त्यांना पूर्ण सहकार्य करा, तुम्ही तुमचं छान बेस्ट एफर्ट्स द्या, तर ते तुम्हाला सगळ्या प्रकारे सहकार्य करतील आणि पुढे जायला मदत करतील. आणि एवढंच की स्वप्न बघा, मोठी स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण होतात त्याच्यावर विश्वास ठेवा. असं कुठली गोष्ट हार्ड नाही आयुष्यात, आपण सगळं काही करू शकतो, फक्त मेहनत करायची तयारी ठेवा. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
की यशवंत लोक ही वेगळं काही करत नसतात, तर जे घेतलं ते मॅडमने सांगितलं चिकाटीने सातत्याने करतायत. फक्त स्वप्न पाहिले तर ती पूर्ण होणार नाहीत, कारण स्वप्न पाहणं एक वैचारिक आणि मानसिक प्रक्रिया आहे. त्याला शारीरिक अभ्यासाची जोडही द्यावी लागेल, सरावाची जोड द्यावी लागेल. स्वप्न नक्कीच पूर्ण होतात आणि ते प्रत्यक्षात तुमच्या समोर दिसलं आहे. पण त्या स्वप्नाला साकार करण्यासाठी ज्या पालकांचं मार्गदर्शन सहकार्य नेहमी लागतं, जसं आम्ही नेहमी म्हणतो ना, शिक्षक पालक आहेत तर बालक छान घडतात. पप्पाला सांग अभ्यास घेतलाय का, विचारलं का, मग पप्पाही कधी कधी येऊन भेटतात, बोलतात, विचारतात. आणि ज्यांचे मम्मी पप्पा म्हणजे पालक, मग कोणी मामाकडे काकाकडे राहत असेल तरी, म्हणजे शिक्षक पालक आणि सोबत बालक जर प्रयत्नाला असेल तर यश मिळण्यापासून कोणी रोखू शकत नाही, ती बाब इथे दिसते. त्यामुळे मी मॅडमच्या वडिलांना विनंती करेन की त्यांनी त्यांचे अनुभवाचे बोल आमच्या समोर व्यक्त करावेत.
गुरुवाडी छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्याचा जन्मदिवस आहे असे अण्णासाहेब साठे, या सर्व युवतीला मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. तर म्हणजे तुम्ही आज जो एक अडीच लढ्या जत्रा म्हणजे सगळा माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्व शिक्षकवृंद व मुख्याध्यापक यांचे आभार मानतो.
खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये आपण बघतो की शाळा जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी आता जी पिढी देश चालवते, I S I P S आहे, सगळे जिल्हा परिषदमध्येच घडलेले आहेत. पण दुर्दैवानं जो आजचा जो काय ट्रेंड चालू आहे, कॉलेजचा इश्यू असो किंवा लहानपणी मुलाचा असो, लोकांच्या मनामध्ये एक फार मोठी अंधश्रद्धा वाढली की आपल्या मुलाला कुठंतरी इंग्रजी शाळेत घालावं लागते. दहावी झाले पोरगं म्हणते मला ट्युशन लावावं लागतंय. तिथं तुमच्या गावात तरी पटसंख्या भरपूर आहे, गाव मोठा आहे. आता आमचं गाव छोटंच आहे, पण जवळपास पन्नास टक्के विद्यार्थी हे बाहेर आहेत. ज्याची आर्थिक परिस्थिती असो, ज्याची आर्थिक परिस्थिती नसो, हा शेतकरी वर्ग ज्याची कसंही करून शेजारचा मुलगा इंग्रजी शाळेत टाकला, आपण टाकला पाहिजे, ही त्याची मानसिकता झाली, ही त्याची अंधश्रद्धा झाली की नाही नाही आपल्या पोराला घडवायचंय, शिकवायचंय, वाढवायचंय आणि चांगलं शिकवायचंय. पण ते कुठं शिकवायचंय, ते एखाद्या इंग्रजी शाळेत शिकवायचे. आणि आमच्या इथं जे काही अधिकारी आज पांगरीमध्ये आहेत, छोटं गाव आहे, ते चाळीस लोक नोकरीला आहेत आणि सगळेच जिल्हा परिषदून गेलेले आहेत विशेष म्हणजे. आणि ज्यानं ज्यानं पोरं इंग्रजी शाळेत टाकले ना, एकही पोरं टाकलं नाही. काही जणांना नांदेडला लेकरं ठेवले, शाळेत घातले, खर्च केला, ते पोरं आज बॅकवर्ड आहेत, शेती आहेत आणि आयुष्यामध्ये सक्सेस झालेले आहेत. पण जे मुलं शाळेत सगळेच आमच्या बरेच जे अधिकारी आहेत, नव्वद टक्के अधिकारी हे जिल्हा परिषदमध्ये पांगरीच्या सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत शिकले आहेत. आणि आता जो देश चालवतो ते पूर्ण केडर बेस जो I S I P S तो सगळा जिल्हा परिषदमधूनच गेलेला आहे. म्हणजे जिल्हा परिषद शाळा पहिल्या काय खराब चांगल्या होत्या, काय खराब होत्या काय, आता काय खराब आहेत का? नाही. कसं झालं की आता ही लोकांमध्ये जे फॅड वाढलं, प्रवृत्ती वाढली, विचारश्रेणी वाढली की बा नाही नाही लेकरू कुठं ठेवायला पाहिजे, इंग्रजी शाळेत ठेवायला पाहिजे. हे तुमच्याकडं आमच्याकडे खेड्यामध्ये सगळीकडे झालं. पोरगं एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुम्हाला आज जरा संयुक्तिक वाटत नाही, कारण की आपल्याकडे आलेल्या ज्या मॅडम आहेत यांचे आभार आपण शासनाचे मानूया की शासनाने तुम्हाला आमच्याकडे पाठवले, कारण की आमच्यासाठी ही संधी आहे. ही माझ्या विद्यार्थ्यांसाठी ही फार मोठी संधी आहे की तुम्हाला याची डोळा याची देही अधिकारी कसे होतात ते बघायला मिळतंय. या वयात मिळतं म्हणजे या वयात तुम्हाला हे जाणून घ्यायचंय, त्यांनी तुम्हाला सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या समजून घ्यायच्या आहेत की समोर बसलेल्या ज्या मॅडम आहेत त्यांच्या जागी आपण कसे जाऊ, यासाठी आजपासून तुम्हाला मनाची तयारी ठेवा. अभ्यासाची तयारी आम्ही करून घेतो, तुम्ही फक्त मनाची तयारी ठेवा की तुम्हाला तिथे बसायचंय भविष्यामध्ये. आणि जसे त्यांचे वडील तिथे बसले तिथे आम्हाला बसायचंय की या सरांनी शिकवलं म्हणून मी अधिकारी झाले. त्यामुळे शासनाचे आभार की त्यांनी तुम्हाला आमच्याकडे पाठवलं. आणि सर्व विद्यार्थी मित्र, काका, आपणा सर्वांचे खूप खूप आभार की तुम्ही आमच्या शाळेमध्ये आलात, आम्हाला लाभलात, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमच्या मुलांना नवीन ऊर्जा दिली, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप आभार. शाळेच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव या ठिकाणी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र या अंतर्गत थ्री डी प्रिंटर जे उपलब्ध झालं होतं, त्या थ्री डी प्रिंटरवर छत्रपती शिवरायांची मूर्ती या ठिकाणी तयार केली आहे. त्रिमितीय मूर्ती आपण पाहत आहात, ती जिल्हा परिषद शाळेमध्ये तयार केलेली मूर्ती आहे, कुठे खरेदी केलेली नाही. विद्यार्थ्यांनी या कृतीला प्रत्यक्षात पाहिलं की वस्तू कशी तयार होते. छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊयात. एकविसाव्या शतकातील नाविन्यपूर्ण गोष्टींसह आपलं विज्ञान, आपले विद्यार्थी आणि आपलं ज्ञान अद्ययावत करूयात. शाळा कात टाकलेली आहे, खूप छान प्रगती करत आहे, हे आपण यातून लक्षात घेऊ शकता. चला तर मग आपला प्रवेश जिल्हा परिषद शाळेकडे घेऊयात. आम्ही आपल्याला दर्जेदार शिक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहोत, बांधील आहोत.